नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देणारी बातमी. कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युटी आणि निवृत्ती वेतन कपात करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने केला रद्द. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयाने एका प्रकरणात असा निर्णय दिला आहे की राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन आणि ग्रॅज्युटी किंवा पगारी रजेमध्ये कायदेशीर तरतुदीशिवाय कोणतीही कपात करू शकत नाही आणि हा निर्णय नुकताच उच्च न्यायालयाने कर्मचारी हितासाठी दिलेला आहे. न्यायमूर्ती विभू दत्ता गुरु यांच्या खंडपीठाने नुकत्याच दिलेल्या आदेशात असे म्हटले आहे की ग्रॅज्युटी आणि निवृत्ती वेतन हे कर्मचाऱ्याला मिळणारे बक्षीस नसते. एक कर्मचारी त्याच्या दीर्घ आणि निष्कलंक सेवेद्वारे हा फायदा मिळवतो. अशा प्रकारे हा एक कष्टाने मिळवलेला फायदा आहे जो कर्मचाऱ्याला मिळतो आणि तो मालमत्तेच्या स्वरूपात असतो. मालमत्तेचा अधिकार संविधानाच्या कलम तीनशे अंतर्गत संरक्षित असून योग्य प्रक्रियेशिवाय तो कुणाकडूनही हिरावून घेतला जाऊ शकत नाही, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मागील निकालांचा हवाला देत उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांवर कोणताही आर्थिक दंड आकारण्यापूर्वी त्यांना आपले म्हणणे मांडण्याची संधी देण्याच्या महत्त्वाचा भर दिलेला आहे. वसुली तात्पुरती असल्याचे सांगत न्यायालयाने सरकारी आदेश रद्द केला असून पंचेचाळीस दिवसांच्या आत कपात केलेली रक्कम परत करण्याचे निर्देशही दिलेले आहे. उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला आहे की नियम नऊ नुसार जर कर्मचारी विभागीय किंवा न्यायालयीन कार्यवाहीत दोषी आढळला तरच त्याच्या निवृत्तीवेतनातून वसुली करण्याचा आदेश दिला जाऊ शकतो. न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे.